प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती घडला पाहिजे आणि पुन्हा आपण विचारांची क्रांती ज्योत आपण पेटवली पाहिजे. या ठिकाणी आपण बघत आहोत की जन्मघर हे आहे सावित्रीबाई फुले यांचं जन्मघर. बघा, आपण परत इकडे येत आहोत. स्वयंपाकघर या ठिकाणी बघू शकता, मध्ये जाण्यास मनाई आहे, पण किती सुंदर असं छानसं घर आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे, वाईब्स आहेत, व्हायब्रेशन्स आहेत. आम्ही लहानपणी सारवलेल्या घरामध्ये राहत होतो आणि हा व्हिडिओ बघणाऱ्यांनी आपल्याही ज्यांनी अशा पद्धतीच्या घरात राहिलेल्या आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. अस्पृश्यांसाठी महात्मा फुले यांनी काढलेली भारतातील पहिली शाळा अहिल्याश्रम. बघा, हे जवळ जर झूम करून बघितलं तुम्ही तर हे खूप जुन्या काळातील फोटो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि अंगावर काटा येण्यासारखं आहे की सावित्रीबाई फुल्यांनी फुले यांनी दुष्काळात उघडलेल्या अन्नछत्राचे दुर्मिळ छायाचित्र. की बघा, आज भारत देशामध्ये, त्या काळात भारत देशामध्ये ही अवस्था होती. आज भारत देशामध्ये, महाराष्ट्र भारत देशात माणसं उपाशी मरत नाहीत, खाऊन मरत आहेत. पुन्हा या ठिकाणी मी वाक्य रिपीट करतो, माणसं उपाशी मरत नाहीत, खाऊन मरत आहेत. आणि त्या काळात ही अशी म्हणजे परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीमध्ये महात्मा फुले आणि ज्यो ज्योतिबा फुले यांनी लोकांसाठी, जनतेसाठी, सगळ्यांसाठी कार्य केलेलं आहे. आपण ही कार्य करूया. या ठिकाणी बघा, नायगाव तालुका खंडाळा येथील सावित्रीबाईंचे जन्मघर हा फोटो तुम्ही बघू शकता. सोबतच इथे बघा की तात्या तात्यासाहेब भिडे यांचा बुधवार पेठेतील वाडा, फुले दाम्पत्याने भारतातील पहिली मुलींची शाळा पहिली मुलींची शाळा या वाड्यामध्ये सुरू केलेली आहे. पुण्यामध्ये आताही तुम्हाला हा वाडा पाहायला मिळेल. आणि किती हे इन्स्पायरिंग आहे, प्रेरणादायी आहे की जर सावित्रीबाईंनी आणि महात्मा फुले यांनी आपल्या सर्वांसाठी अर्थातच मुलींची शाळा जर सुरू केली नसती तर आज मुलींना शिक्षणापासून वंचित राहावं लागलं असतं, दूर राहावं लागलं असतं. आज पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन एवढंच नाही किंबहुना त्यांच्यापेक्षाही पुढे प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या भारतातील भगिनी. आणि म्हणून महात्मा फुले यांनी हरिजनासाठी खुली केलेली विहीर, याच्यातून हे दिसतं की किती महान कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि इथे आणखी पुढे बघूया की रचयित्री सावित्रीबाई ज्योतिबा फुले सोळाशे चोपन्न, काव्य फुले आणि मुखपृष्ठ, आणि सोबतच युगस्त्री सावित्रीबाई फुले व युगपुरुष ज्योतिराव फुले यांचा सुंदर असा अशी प्रतिमा फोटो या ठिकाणी पुणे येथील विश्रामबाग वाडा या ठिकाणी इसवी सन अठराशे बावन्न मध्ये ब्रिटिश सरकारकडून महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचा सत्कार करण्यात आला होता. आणि दोन फोटो मला दाखवायला आवडतील. या ठिकाणी बघा, हा खूप महत्वाचा फोटो चिरंजीव डॉक्टर यशवंत, महात्मा फुले यांचे चिरंजीव डॉक्टर यशवंत यांचा लहानपणीचा फोटो. यस, आणि सावित्रीबाई फुले यांचे मराठी हस्ताक्षर बघा किती सुंदर आहे ना. जवळून तुम्ही बघू शकता. अनेक वर्षांचा हा ठेवा आहे, खजाना आहे, खजिना आहे. तर की आपल्यासाठी शिक्षणाची दारे ज्यांनी उघडली अशा ठिकाणी फातिमा शेख आणि सावित्रीबाई फुले त्यांच्या शाळेतील दोन विद्यार्थिनीसह. फातिमा शेख यांच्याविषयी आपल्याला वाचन करणं गरजेचं आहे. किती महान गोष्ट आहे की प्रेरणादायी आहे. त्या काळामध्ये त्यांना त्यांच्या घरातून विरोध झाला, पण विरोध झाला तरी देखील त्यांनी सावित्रीबाईंना सोबत म्हणजे त्यांना सपोर्ट केलं, सहकार्य केलं आणि हे शिक्षणाची ज्ञानाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचं महान कार्य केलं. या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांनी आपल्या माहेरातून ज्योतिराव फुले यांना लिहिलेली मोड मोडी लिपीतील एक दुर्मिळ पत्र, अद्वितीय, अद्भुत, प्रेरणादायी.